राहुरी तालुक्यातील गुहा गावातील सुफी संतांची असलेल्या मजारसाठी धरणे आंदोलनाला आज तब्बल 2 वर्ष पूर्ण झाली, तरी अद्याप प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही, असे आंदोलनकर्ता युनुस शेख यांनी स्पष्ट केलं. काल दिनांक 28 डिसेंबर 2025 गुहा गावातील काही नागरिक सुफी संतांच्या मजारसाठी जे संविधानिक पद्धतीने मागील 2 वर्षांपासून धरणे आंदोलन करतात, त्याला आज तब्बल 2 वर्ष पूर्ण होतात. या आंदोलनाची संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात दीर्घकालीन चालणाऱ्या धरणे आंदोलनामध्ये नोंद होती आहे आणि संपूर्ण भारतात प्रशासनाचे दुसरे वर्ष श्राद्ध घालणारे एकमेव त्याचा बहुमान गुहावासी यांना मिळाला आहे. एवढे दीर्घकालीन आंदोलन चालून सुद्धा आजपर्यंत सरकारने अथवा प्रशासनाने त्याच्यावर कोणतंही गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आंदोलनकर्ते यांनी आज एक घोषणा केली आहे. जसे मागील वर्षी प्रथम वर्ष श्राद्ध घालताना आंदोलनकर्ते युनुस शेख यांनी घोषणा केली होती की जोपर्यंत सुफी संतांच्या मजारीला न्याय मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर केस येऊ देणार नाही. 12 महिने झाले, 12 महिन्यात 12 वेळा मुंडन करणारे हे धरणे आंदोलन कार्यकर्ते युनुस शेख उपस्थित होते. परंतु आता आंदोलन करताना थोडा कठोर निर्णय घेण्याची सक्त गरज पडली आहे, असं वक्तव्य केलं. वारंवार प्रशासनाच्या दारी लेखी निवेदन देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसारित करून प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या 26 जानेवारी 2026 नंतर प्रशासनाने ज्या मागण्या आतापर्यंत प्रशासनाजवळ ठेवल्यात त्या 26 जानेवारीपर्यंत जर मान्य केल्या नाहीत तर येणाऱ्या 26 जानेवारी 2026 पासून धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख यांनी अशी घोषणा केली आहे की आम्ही आमच्यातील एक टीम हे जे धरणे आंदोलन करत आहोत यातील एक टीम नाशिक आयुक्तालयाच्या दालनापुढे प्राणांतिक उपोषण सुरू करणार आहेत. आणि प्राणांतिक उपोषण असे असेल की त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या ट्रिब्युनल कोर्टाचा मनाई आदेश असताना ज्या ज्या असंवैधानिक हरकती या पिराच्या ठाण्याजवळ या सुफी संतांच्या दरगामध्ये झाल्या आहेत त्या जोपर्यंत प्रशासन हटवित नाही आणि त्यावेळेस जे जे पदाधिकारी त्याला जबाबदार होते त्यांच्यावर वरिष्ठांमार्फत शिस्तभंगाची कारवाई होत नाही तोपर्यंत नाशिक येथील प्राणांतिक उपोषण तेथे कायम चालू राहील. आणि येथील जे धरणे आंदोलन आहे ते दर शनिवारी एक लाईव्ह व्हिडिओ प्रशासनाचा आणि प्रतिवाद्यांचा एक एक खरा चेहरा आम्ही जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार असेल, अशी प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांनी दिली. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.
जय हिंद मित्र हो, मी युनुस शेख, धरणे आंदोलन कार्यकर्ता, आपल्या समोर लाईव्ह उपस्थित आहे. मित्र हो, आज 28/12/2025 आम्ही जे सुफी संतांच्या मजारीसाठी जे संविधानिक पद्धतीने मागील 2 वर्षापासून धरणे आंदोलन करीत आहोत, त्याला आज शार्प 2 वर्ष पूर्ण होत आहे. मित्र हो, संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात दीर्घकालीन चालणाऱ्या धरणे आंदोलनामुळे आमची नोंद होत आहे आणि संपूर्ण भारतात प्रशासनाचे दुसरे वर्ष श्राद्ध घालणारे एकमेव त्याचा बहुमान बी आमच्या गुहावासियांना जात आहे. मित्र, एवढे दीर्घकालीन आंदोलन चालून सुद्धा आजपर्यंत सरकारने अथवा प्रशासनाने त्याच्यावर कोणतेही गांभीर्याने लक्ष दिलेले नाही मित्र हो. तर आता आम्हाला, मी धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख आज घोषणा करतो, जसे मागील वर्षी प्रथम वर्ष श्राद्ध घालताना मी घोषणा केली होती की जोपर्यंत सुफी संतांच्या मजारीला त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर केस येऊन देणार नाही. तर मित्र हो, 12 महिने झाले, 12 महिन्यात 12 वेळा मुंडन करणारा हा धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख आपल्या समोर उपस्थित आहे. मित्र हो, आता आम्हाला थोडा कठोर निर्णय घेण्याची सक्त गरज पडली आहे मित्र हो, कारण वारंवार वारंवार आम्ही प्रशासनाच्या दारी लेखी निवेदनं देऊन, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसारित करून प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या 26 जानेवारी 2025 रोजी, 26 जानेवारी 2026 रोजी त्यानंतर प्रशासनाने आम्ही ज्या मागण्या आतापर्यंत प्रशासनाजवळ ठेवलेल्या आहेत त्या 26 जानेवारीपर्यंत जर मान्य केल्या तर ठीकच आहे, काही हरकत नाही. अगर ते मागण्या मान्य करण्यास असमर्थ ठरले तर येणाऱ्या 26 जानेवारी 2026 पासून मी धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख अशी घोषणा करतो की आम्ही आमच्यातील एक टीम, ही जे धरणे आंदोलन हे जे मंचात चालू आहे यातील एक टीम नाशिक आयुक्तालयाच्या दालनापुढे प्राणांतिक उपोषण सुरू करणार आहोत. आणि प्राणांतिक उपोषण असे असेल की त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या, आणि या म्हणजे प्रमुख मागण्या म्हणजे कोणत्या, ट्रिब्युनल कोर्टचा मनाई आदेश असताना ज्या ज्या असंवैधानिक हरकती या पिराच्या ठाण्याजवळ या सुफी संतांच्या दर्गामध्ये झाल्या आहेत त्या जोपर्यंत प्रशासन हटवित नाही आणि त्यावेळेस जे जे पदाधिकारी त्याला जबाबदार होते त्यांच्यावर वरिष्ठामार्फत शिस्तभंगाची कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं प्राणांतिक उपोषण तिथे कायम चालू राहील मित्र हो. आणि मित्र हो, येथील जे धरणे आंदोलन आहे, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे येथे दर शनिवारी एक लाईव्ह व्हिडिओ प्रशासनाचा आणि प्रतिवाद्यांचा एक एक खरा चेहरा आम्ही जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढे बोलून मी युनुस शेख आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.